माझं नाव रवी आळणे, राहणार शिवली, तालुका औसा. मी शिवली गावचा शेतकरी आहे. माझं पपईची बाग होती चार एकरवर. तर काल अ, सहा सात वाजता पाऊस खूप पडला. तर अ, पाऊस पडल्यामुळं खूप नुकसान झालं माझं. माझे <clears throat> सात आठ लाख रुपये, आठ लाख रुपये, द- एकरी दोन लाख रुपये खर्च झाला आहे. तर आत्तापासून तर एक चार लाख रुपये निघालते. एक अ, दोन तीन तोडे झालते, अजून एक पाच सहा तोडे होत होते. तर ह्याच्यामुळं काल नुकसान झाल्यामुळं आता सगळं ठप झालेलं आहे. आता काही एक बी तोडा होणार नाही ना काही पैसे बी येणार नाही त्याचा. तर ती माझं नुकसानच आहे आता पुढलं.
मग आता काही उत्पादन हाती पडेल का बागेत?
आता काय उत्पन्न हाती पडणार नाही ते आता, कारण काय डॅमेज झाल्यामुळे कोण अं, व्यापारी घेत नाहीत त्याला. डॅमेज झाल्यामुळे ती आता मातीतच जाणार सगळं. तर उत्पन्न काय निघत नाही त्याच्यातून आता. आता ती खराब झाल्यामुळे मुरून टाकावं लागते, असं होते.
बरं, काय माहिती?
आता सरकारनं काय तर अपेक्षेनं आम्हाला अनुदान दिलं तर चालेल, अशी अपेक्षा आहे सरकारकडं की थोडं अनुदान द्यावं आम्हाला, काय तर त्याची भरपाई तर निदान खर्च तर निघावा आमचा एवढा, अशी आमची अपेक्षा आहे.